श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त तीन दिवसामध्ये अनुभव घ्या. जो बोलत नाही तो बोलू लागेल. फक्त एक शब्द आहे, तो शब्द आपल्याला फक्त बोलायचा आहे. बघा, कोणताही व्यक्ती असू द्या, तो अगदी तडफू लागेल, तो तळमळू लागेल तुमच्याशी बोलण्यासाठी. How to attract people to your more. खूप सुंदर असा अट्रॅक्टिव्ह असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. जे लोक तुमच्यापासून दूर झालेले आहेत, जे लोक तुम्हाला व्हॅल्यू देत नाहीये, काहीतरी गैरसमज झालेले आहे आणि त्या गैरसमजातून तुमचं कोणतंही नातं अगदी बिघडलेलं आहे, शेवटच्या टोकाला गेलेलं आहे. अक्षरशः तुम्ही ज्याला जास्त जीव लावलेला होता तोच व्यक्ती जर तुमच्यापासून नाराज होऊन किंवा तो तुम्हाला त्रासून जर दूर निघून गेलेला असेल, जर त्या व्यक्तीला पुन्हा तुमच्या जीवनामध्ये आणायचंय तर निश्चितच एक खूप सुंदर असा स्वामीरायांचा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय करताय तर निश्चितच तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट येतील. फक्त ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हा उपाय करा. कुणालाही उपाय करण्यासाठी जबरदस्ती नाहीये. ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमच्या दादाला खूप असं प्रोत्साहन मिळत असतं, ताकद मिळत असते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणाही मिळत असते. तर आता कमेंट बॉक्सलाही श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाकायला विसरू नका. तर आता सुंदर असा स्वामीरायांचा एक उपाय सांगतो. अट्रॅक्शनचा उपाय म्हटलं तरी चालेल, वशीकरण म्हटलं तरी चालेल, अगदी स्वामींचा नामस्मरणाचा व्हिडिओ म्हटला तरी चालेल, कारण हा उपायच तेवढा भन्नाट आहे, हा उपायच तेवढा पवित्र आहे, हा उपायच तेवढा पॉझिटिव्ह आहे की कोणताही व्यक्ती दूर असू द्या, त्याला खेचून आणण्याची ताकद फक्त या उपायामध्ये आहे. फक्त मनामध्ये किंतु परंतु न आणता फक्त स्वामी रायांवर विश्वास ठेवा. बघा, स्वामी राया तुमच्यापासून दूर गेलेल्या त्या व्यक्तीला निश्चितच जवळ आणतील, पण तुमचीही तेवढी पात्रता पाहिजे, तुम्हीही तेवढी याचना केली पाहिजे, तुम्हीही शंभर टक्के हा उपाय तुमच्या जीवनामध्ये केला पाहिजे, तरच तुम्हाला सक्सेस भेटेल. हा उपाय करताना तुम्ही नॉनव्हेज किंवा मदिरा प्राशन केलं नाही पाहिजे. ड्रिंक म्हणजे दारू पिणे हे पूर्णपणे उपाय करताना तुम्ही थांबवलं पाहिजे. मांसाहार करत असला स्टॉप केला पाहिजे, तरच तुम्हाला याचे बेनिफिट भेटतील, रिझल्ट पाहायला भेटतील. जर या गोष्टी करून करचाल तर तुम्हाला कोणताही एक फायदा होणार नाहीये.
हे मी तुम्हाला पहिल्यांदा सूचित करतो. तर आता उपाय काय करायचा आहे? आता हा उपाय एका नारळाचा आहे. नारळ नारळ हा खूप प्रकारे वापरला जातो. तुम्ही पाहिला असेल जेवणातही नारळाचा आस्वाद लोक अनेक घेत असतात. नारळाच्या विशिष्ट अशा बर्फ्या आपल्याकडे बनवल्या जातात. नारळ खाद्यपदार्थ म्हणूनही वापरला जातो. नारळ प्रसाद म्हणून मंदिरात फोडलाही जातो. नारळ मंदिरात वाहिलाही जातो. नारळ शुभ कार्यासाठी फोडलाही जातो. अग्नीमध्ये होमामध्ये बळी त्याचा दिला जातो आणि नारळ हा मशान भूमीतही पूजला जातो. म्हणजे तंत्रसाधनेतही याचा उपाय केला जातो. मग असा असणारा नारळ, हा नारळ आपल्याला उपयुक्त आणायचा आहे. पॉझिटिव्ह उपायासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर काय करायचंय? हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. बघा बेनिफिट किती मिळतंय आपल्याला. बघा सर्व परेशानी आपल्या दूर होतील. आपल्या हक्काची माणसं आपल्या जवळ येतील. आपली माणसं कधीही आपल्याकडून दुखवणार नाहीयेत. निश्चितच स्वामी राया त्या व्यक्तींना तुमच्यापर्यंत परत आणतील. फक्त तुमच्या आतमध्ये तेवढी ताकद पाहिजे आणि मनामध्ये स्वामींवर श्रद्धा पाहिजे, तरच उपाय साध्य होईल. तर उपाय काय करायचा आहे? तीन गुरुवार तुम्हाला एक नारळ घरामध्ये आणायचा आहे. आणल्यानंतर अखंड असा नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर तीन अगरबत्ती घरामध्ये घ्यायच्यात आणि हे दोन साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या स्वामींच्या मंदिरामध्ये जायचंय. मंदिरात गेल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव आठवायचंय. जो व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेला आहे, दुरावलेला आहे, त्या व्यक्तीचं नाव आठवायचंय आणि आठवून तो नारळ स्वामींच्या चरणामध्ये तुम्हाला ठेवायचंय. ठेवताना तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करायचा आहे. नंतर अगरबत्ती तिथं प्रज्वलित करा. तीन नेलेल्या आहेत त्या अगरबत्ती प्रज्वलित केल्यानंतर सभा मंडपामध्ये येऊन बसा. बसल्यानंतर डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध आज्ञा चक्राच्या इथे तुम्हाला स्वामींचं प्रकट रूप असं तुम्हाला आठवायचंय. स्वामी अगदी अक्कलकोटमध्ये बसलेले आहेत. स्वामींच्या आजूबाजूला खूप भक्त मंडळी आहेत. स्वामींच्या त्या सर्व भक्त मंडळामध्ये तुम्ही खूप भाग्यवान आहात असं तुम्हाला कल्पना करायची. मानस पूजाचा हे एक प्रकारे आणि अगदी तुम्ही स्वामींचे चरण दाबताय असं तुम्हाला जाणवायचंय आणि स्वामींनी तुमच्या डोक्यावर हात ठेवलाय असंही जाणवा. आणि स्वामी तुम्हाला म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य स्वामींच्या मुखातलं फक्त तुमच्या कानामध्ये तुम्ही फक्त श्रवण करा.
एवढी फक्त मानस पूजा करा आणि एक दहा मिनिटं त्याच अवस्थेमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. नामस्मरण करून झाल्यानंतर तुम्हाला एक छोटीशी याचना करायची, विनंती प्रार्थना करायची, हात जोडायचं, स्वामींकडे पाहायचं मंदिरामध्ये, स्वामींना म्हणायचं, हे स्वामी राया, हे स्वामी आई, मी तुझा बाळ आहे, मी तुझा भक्त आहे, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे. भगवंता, हे स्वामी आई, माझा जीवलग असणारा असा जो व्यक्ती आहे, आता त्या व्यक्तीचं तुम्ही नाव जरी घेतलं तरी चालेल, तो व्यक्ती माझ्यापासून गैरसमजामुळे किंवा कुणीतरी काहीतरी केल्यामुळे तो अगदी माझ्यापासून लांब गेलेला आहे. स्वामी आई, माझी इच्छा आहे की तो व्यक्ती माझ्या जीवनामध्ये परत यावा, त्या व्यक्तीचं सदैव माझ्यावर प्रेम राहावं, आमचं नातं अगदी पवित्र राहावं आणि तो व्यक्ती माझ्या जीवनामध्ये नक्कीच पॉझिटिव्हिटी घेऊन यावा, अशी याचना प्रार्थना स्वामींना करा. बघा, स्वामी सर्व इच्छा पूर्ण करतील. फक्त मनामध्ये किंतु परंतु न आणता छोटासा उपाय करून पहा. येणारे अनुभव दादाला कमेंट बॉक्सला टाका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.